हिंगोली जिल्ह्यात भूकंपाचा धक्का, 4.5 रिश्टर स्केल एवढी भूकंपाची नोंद, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. हा भूकंप सकाळी 7 वाजून 15 मिनिटाला नागरिकांना जाणवला भूकंपाचा धक्का, नागरिक भीतीनं घराबाहेर पडले. हा भूकंप हिंगोली, सेनगाव, कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ या पाचही तालुक्यांमध्ये सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले. 4.5 रिश्टर स्केल एवढी भूकंपाची नोंद झाली आहे. यामुळे नागरिक घराबाहेर पडले होते. भूकंपाचा मोठा धक्का जाणवला. यामुळे गोरेगाव, सुरजखेडा, माझोड, कडोळ यासह अनेक गावातील मातीच्या घराची भूकंपानं पडझड झाली आहे. तर काही भिंतीला तडे देखील गेले आहेत. परंतु या भूकंपामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. परंतु नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या भूकंपाची तीव्रता 4.5 रिश्टर स्केल एवढी भूकंपाची नोंद झाली आहे.
संडासला गेलो तर पहिल्यानं माया सगळं हल्लं संडासात. मी म्हणलं हलायला काऊन? मग मी कलमा केला, अरे म्हणलं जमीन हलायला लागली, काय करू, उठा. मग पुन्हा जर असा बसलो तर पुन्हा लयच हल्लं. वानेर जसं पत्रावर उडी मारते एवढे पत्रानं आवाज दिला. अरे म्हणलं, अरे मी हला लागलो, सगळंच हला लागलं आहे, पळा पळा. मग हे माणसं सगळे घराच्या बाहेर पळाले. या घराची माती पडली, भीतीची माती पडली खालं. लय जोराचं होतं आणि 2-3 मिनटं जर चालत होतं तर काही घरं पण पडत होते.